सेंट जोसेफ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून ज्ञानदीप मंडळ संचालित सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय, सतपाडा, विरार पश्चिम यांच्या कॉमर्स आणि सेल्फ फायनान्स या विभागाच्या वतीने सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी आंतरराष्ट्रीय परिषद यशस्वीपणे संपन्न झाली. लोकल ते ग्लोबल या ब्रीद वाक्याला न्याय देणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेत अमेरिका, सिंगापूर, नायजेरिया अशा विविध देशातील संशोधकांनी आणि अभ्यासकांनी आपले शोधनिबंध सादर केले. वसईतील प्रसिद्ध उद्योजक आणि सर्वोत्तम उद्योजक पुरस्कार प्राप्त सन्माननीय प्रकाश परेरा चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना म्हणाले, नायजेरिया येथील उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर उकपॉंग जॉर्ज इनिबेहे यांना सदर परिषदेचे ब्रीज भाषण करण्याचा मान देण्यात आला. माननीय श्री संदेश आल्मेडा तसेच माननीय श्री फ्लोरियन रॉड्रिक्स या दोन्ही मान्यवरांनी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित संशोधक अभ्यासकांना संबोधित केले. आंतरराष्ट्रीय परिषदेचे समन्वयक आणि महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सुभाष डिसोजा यांनी मान्यवरांचे स्वागत केले आणि परिषद घेण्यामागे महाविद्यालयाचा उद्देश स्पष्ट केला. महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या कविता आल्मेडा यांनी अशा प्रकारची परिषद महाविद्यालयात भरल्याबद्दल समन्वयक डॉक्टर सुभाष डिसोजा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे तोंड भरून कौतुक केले. त्या म्हणाल्या, गावातील महाविद्यालयात अशा प्रकारच्या परिषदेचे यशस्वी आयोजन करणे याचा अर्थ आपण खरंच ग्लोबल लेव्हलला पोहोचलो आहोत. सदर आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ज्ञानदीप मंडळाचे अध्यक्ष फ्रान्सिस तुस्कानो, सचिव अँड्रू लोपिस, आंतरराष्ट्रीय परिषदेच्या सहसमन्वयक डॉक्टर दीपा लोपिस हे मान्यवर आवर्जून उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रसाद डाबरे यांनी केले, तर सहसमन्वयिका डॉक्टर दीपा लोपिस यांनी उपस्थितांचे आभार मानले. आंतरराष्ट्रीय परिषदेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यास वसईतील प्रसिद्ध उद्योजक जोसेफ आल्मेडा उपस्थित होते. संशोधक व अभ्यासकांना संबोधित करताना ते म्हणाले, आम्हा उद्योजकांना अरेंजमेंट, मॅनेजमेंट आणि ॲडजस्टमेंट लक्षात घ्यावी लागते. यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ही त्रिसूत्री प्रत्येकाने आत्मसात करायला हवी. उपस्थित सर्व संशोधक अभ्यासकांना उद्योगपती जोसेफ आल्मेडा यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मराठी विभागाने स्वतंत्र परिषदेचे आयोजन केले होते. डॉक्टर सखाराम डाखोरे आणि डॉक्टर चिंतामण धिंदळे यांनी सदर परिषदेचे सूत्रसंचालन यांनी सदर परिषदेचे सत्राध्यक्ष म्हणून काम पाहिले. परिषदेच्या निमित्ताने मराठी आणि इंग्रजी शोधनिबंध पत्रिकांचे प्रकाशन करण्यात आले. तसेच डॉक्टर सुभाष डिसुजा यांच्या पुस्तकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. परिषदेचे समारोपाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्टेविना तुस्कानो यांनी केले, तर डॉक्टर श्रद्धा लोपीस यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार सगळ्यांना. आता चेतनने सांगितलेलं आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत आणि खरोखर मला या ठिकाणी स्टेजवर बसल्यानंतर आठवतंय की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेकांना हक्क मिळवून दिले, परंतु महिलांना जो समानतेचा हक्क आहे तो मिळवून दिलेला आहे आणि खरोखर त्याचंच प्रतीक म्हणून आज स्टेजवर मला बसण्याचा मान मिळालेला आहे. त्याबद्दल मी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करते. Wishing the conference a great success. Thank you and I wish you all a fruitful and engaging day ahead. Thank you so much. May all God bless you.
Babasaheb आंबेडकरांची पुण्यतिथी, त्यांना अभिवादन करतोय आणि स्टेजवरील मान्यवर, खरं तर मी मगासपासून ऐकत होतो की इकडे सगळे डॉक्टर, प्राचार्य सगळे हायफाय क्वालिफाईड आहेत आणि तुमच्यासमोर उभी असलेली व्यक्ती ओनली SSC pass आहे. त्याच्यामुळे इंग्लिश प्रभुत्व मला माझ्या बायकोनी शिकवलं आहे आणि ज्याच्या मागे बायकोचा हात असतो ना, तो माणूस कधी पण सक्सेस असतो. मेहनत करावी लागते, यशाला कधीच शॉर्टकट नसतो आणि मेहनत होते तेव्हा ते यशाला कधीच युटर्न येत नाही, हे लक्षात ठेवा. की माझा मुलगा याच्या संगतीत राहिला म्हणून खराब झाला, त्याच्या संगतीत राहिला म्हणून खराब झाला. विभीषण रावणाच्या संगतीत राहिला पण खराब झाला नाही आणि काही काही रामाबरोबर राहिली तरी पण ती सुधारली नाही. 2012ला मनात विचार केला की स्वतःच काहीतरी चालू करायचं. तर मिसेसला सांगितलं, तर मिसेस आणि माझी सासूबाई एक महिना माझ्याशी बोलली नाही. मिसेस म्हणते की याला वेड लागलाय, म्हणजे एवढा मोठा चांगला जॉब आहे आणि सगळं काय, हा कशाला काय करतोय. माझी कंपनी आजची पण मोठी आहे, पण मी 3,500 रुपये इन्व्हेस्टमेंट करून कंपनी चालू केलेली आहे आणि ते पण नालासोपारा प्लॅटफॉर्मवर बसून आणि सायबर कॅफेमध्ये राहून.
Good morning to one and all.
सर्वप्रथम युग पुरुष महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जन्म शताब्दी निमित्त त्यांना मी अभिवादन करतो. Respected dignitaries on the dais, esteemed guests, distinguished academicians, respected member of organizing committee, dear faculty members, and my friends and the students. Marathi विभागातर्फे शोध निबंधासाठी नावनोंदणी झालेल्या जवळपास 45 शिक्षक विद्यार्थ्यांचे मी इकडे खास अभिनंदन करू इच्छितो. In conclusion, I once again convey my best wishes to everyone associated with this conference. May Jnandeep Mandal will continue to support and promote such academic endowments that light the lamps of the knowledge far wide. Thanking you. Jai Hind, Jai Maharashtra.